महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नाशिकमध्ये संजय राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात कलम पाचशे अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला आहे. शिंदे गटाचे पदाधिकारी योगेश बेलदार यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. त्यामुळे आता संजय राऊत यांना त्यांचे वक्तव्य चांगलेच भोवणार असल्याचा अंदाज लावला जात आहे. संजय राऊतांचे हे विधान शिंदे गटाच्या खूपच जिव्हारी लागले आहे. त्यामुळे नाशिकमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्यमंत्री शिंदेबद्दल बोलाल तर याद राखा, माफी मागा, नाही तर नाशिकमध्ये फिरू देणार नाही. संजय राऊत शरद पवारांचे शिवसैनिक आहेत, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. बाळासाहेबांचा शिवसैनिक काय असतो तुम्हाला दाखवून देऊ, अशी आक्रमक भूमिका शिंदे गटाचे पदाधिकारी योगेश बेलदार यांनी मांडली आहे. हे वक्तव्य राऊतांना भोवणार. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर ठाकरे गटाने निवडणूक आयोगावर देखील आरोपांची झोड उठवली. ठाकरे गटाने शिंदे गटावर तिखट शब्दात टीका केली. दरम्यान निवडणूक आयोगाच्या या निकालावर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनीही प्रतिक्रिया देत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सुनावले. पुणे दौऱ्यावर असताना अमित शहा यांनी मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे तळवे चाटायला गेले, पण निवडणूक आयोगाने दूध का दूध आणि पाणी का पाणी केले, असं विधान शहा यांनी केले. दरम्यान त्यांच्या विधानावर उत्तर देणार नाही ते संजय राऊत कसले. त्यांच्या विधानानंतर संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं, मात्र ते करताना राऊत यांची जीभ घसरली. त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच आक्षेपार्ह विधान केलं. हे लोक काय चाटत आहेत, ही चाटुगिरी महाराष्ट्रात कधीच झाली नव्हती, असं विधान राऊतांनी केलं आहे.